तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील दानापूरच्या जिल्हा परिषद कन्या शाळेत गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून शिक्षकांची कमतरता भासत असून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची थट्टा सुरू असल्याची भावना पालकांमधून व्यक्त होत आहे. या शाळेत इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत एकूण 185 विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. यापूर्वी शाळेत 7 शिक्षक होते, मात्र त्यांची बदली झाल्यानंतर सध्या फक्त 3च शिक्षकांवर या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा भार आला आहे. दरम्यान 4 शिक्षकांची या शाळेत नियुक्ती करण्यात आली असली तरी ते अद्याप रुजू झालेले नाहीत. मुख्याध्यापकाचेही पद गेल्या 10 वर्षांपासून रिक्त आहे. ती जबाबदारीही कार्यरत शिक्षकावर आहे. परिणामी गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. 3च शिक्षकांनी 7 वर्ग कसे सांभाळायचे असा सवाल पालकांनी उपस्थित केला आहे. ग्रामीण भागातील शिक्षणाकडे शिक्षण विभाग दुर्लक्ष करीत असल्याबद्दल नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. शिक्षकांची तातडीने नेमणूक करावी या मागणीसाठी शाळा व्यवस्थापन समिती, गावकरी नागरिक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व वंचित बहुजन आघाडी व शिवसेनेच्या वतीने गटविकास अधिकारी व गटशिक्षण अधिकारी यांना निवेदन दिले आहे. वेळेत उपाययोजना न झाल्यास पालकांनी आक्रमक भूमिका घेत गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या कक्षात गावातील विद्यार्थ्यांचा वर्ग भरवण्यात येईल व वंचित बहुजन आघाडीने 7 दिवसात शिक्षक न मिळाल्यास शाळेला कुलूप लावण्याचा, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या निवेदनात ठिय्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.